6 बक्षिसांसह दोन अंकी नाटक अनपेक्षित राज्यात प्रथम. कामगार कल्याण मंडळाच्या स्पर्धेत बुलढाण्याच्या कलावंतांची ऐतिहासिक कामगिरी. बुलढाणा येथील नाट्यसृष्टीसाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाच्या 69व्या नाट्यस्पर्धेत येथील कलावंतांनी कामगार कल्याण केंद्र चिखलीकडून सादर केलेल्या अनपेक्षित या दोन अंकी नाटकाने एकूण 6 बक्षिसांसह राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. बुलढाणाच्या नाट्य इतिहासात शासनाच्या स्पर्धेत राज्यस्तरीय विजेतेपद मिळवण्याची ही पहिलीच घटना आहे. महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाच्या वतीने 4 मार्च रोजी संध्याकाळी स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. नाशिक येथे 8 ते 25 फेब्रुवारी दरम्यान ही स्पर्धा पार पडली. बक्षिसांमध्ये टीम अनपेक्षितला सांघिक प्रथम, विजय सोनोने यांना दिग्दर्शनासाठी प्रथम, विराग जाखड यांना प्रकाश योजना प्रथम, अनिकेत गायकवाड यांना नेपथ्य प्रथम, विजय सोनोने यांना संगीत प्रथम, धनंजय बोरकर यांना उत्तेजनार्थ अभिनय द्वितीय यांचा समावेश आहे. नाट्यसंघात कलावंत म्हणून पराग काचकुरे, पंजाबराव आखाडे, डॉक्टर स्वप्नील दांदडे, प्रसाद दामले, कल्याणी काळे यांचा समावेश होता.
तुम्ही आता मरणार आहात. तुम्ही आता मरणार आहात सबनीस. सबनीस, तुम्ही आता मरणार आहात, पण मी तुम्हाला मरू देणार नाही. मी तुम्हाला मरू देणार नाही सबनीस. तुमच्या मरणाची फक्त प्रक्रिया सुरू आहे. It's only process. तुम्ही आता मरत आहात सबनीस. सबनीस, तुम्ही आता मरत. Sabnis, stop! Sabnis, stop! Relax!